त्यावेळी आपण विकलांग म्हणायचो, आता आपल्या पंतप्रधानांनी अतिशय सुंदर शब्द दिलेला आहे दिव्यांग. त्यामुळे आता पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने थोडं नामांतरण देखील केलं पाहिजे आणि विकलांग पुनर्वास केंद्राचं नाव पुढच्या काळात तुम्ही दिव्यांग पुनर्वास केंद्र कराल अशा प्रकारची मला अपेक्षा आहे. खरं म्हणजे गेल्या काही वर्षांमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी दिव्यांगांच्या संदर्भात अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आणि त्यामध्ये विशेषतः आपल्या देशामध्ये अलिम्को सारखी कंपनी स्थापन करून या कंपनीच्या माध्यमातून पूर्वी जे सगळे प्रोस्थेटिक पार्ट्स हे आपल्याला इम्पोर्ट करावे लागायचे, त्या सगळ्याचे इम्पोर्ट सबस्टिट्यूट त्याची टेक्नॉलॉजी ही भारतामध्ये आणली आणि आता जागतिक स्तराचे त्याच क्वालिटीचे आणि तसंच तंत्रज्ञान वापरून अशा प्रकारचे सर्व हे कृत्रिम अवयव आपल्या देशामध्ये तयार होतात आणि विशेषतः मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातल्या लोकांपर्यंत हे पोचलं पाहिजे याकरता केंद्र सरकारने देखील स्वतः एक मोठी योजना सुरू केली आणि त्या योजनेच्या माध्यमातून शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला.